चला.
अहो, कपडे घेतले नाहीत पण नानाचे आहे का नाही?
काय म्हणती तू?
मामाला
का ग नेसला अवतार केलाय? शाळेत ना आली की अवतार थोडं हातपाय तोंड धुवा, बदलावायचा अवतार.
मामाला कपडे घ्यायला लावतोय अन्या.
का म्हणून मामाला कपडे घ्यायला लावायच्यात होय अण्णा? काय कशामुळं पडशील खुर्चीवनं? आज काय एवढं ऊन नाही म्हणून बाहेर बसलूया.
मम्मी तिने
नको सांगू रे ताई, नको सांगू.
चला म्हणलं एक मस्त पैकी आज बाहेर गेलो होतो तिथं भाजीत गवत काढायला, पण आलो परत ना 2-3 वापर लागेल.
Happy birthday
तू का असं तसं करत असतो होय रे?
आई खुर्चीत पडते मागं टाकल्यावर.
happy birthday to you, happy birthday dear.
वारं सुटलंय, वारं वशी छान असं बाहेर. घरात पण खूप गरम होतंय आणि सावलीच आहे आज, काय ऊन नाही, असं ढगाळ आल्यागत वातावरण आहे त्याच्यामुळं.
ढगान आभाळ ताटलं यावं उन्हात.
हां आणि काय सगळेच असे बाहेर बसल्यात. भाजीतलं गवत काढत होतो, पण आत्या म्हणल्या मी आली शेतावनं जाऊन वरच्या रानातनं भाजी आपली किती उगवली बघून. मग म्हणलं बरं चालतंय. मग बाजरी खुरपाय आम्ही तर जाणार आहे आता 2 दिवसांनी. उद्या जायचं होतं पण उद्या यायची आमच्या इथं पालखी भवानगरला. आज आली बारामतीत, बारामतीत पालखी आली तुकाराम महाराजांची, म्हणून आता भवानगरला उद्या येते, उद्या 4 वाजता येते आणि संसरला मुक्कामाला असते. त्याच्यामुळे मग उद्या जायचं पालखीला, त्याला मस्तपैकी दर्शन घेऊन.
संसरला मग जायचं का?
पप्पा आहे एका पालखीला, मम्मी
पप्पा आहेत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत, आपण जायचं तुकाराम महाराजांच्या पालखीला.
तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर
<laughs> आहे
काय काय माणसं
महाराजांच्या पालखी.
का नाही?
हिथनं जातात डायरेक्ट.
एक एका पालखीला एक एक वाटून जायचं. आता तिकडच्या पालखीला तर काही जाऊ शकत नाही आपण दर्शन घ्यायला, पण इथं जाऊ शकतो, आमच्या जवळ आहे, 5-6 किलोमीटर तर आहे भवानगर आम्हाला.
मम्मी मम्मी,
6 किलोमीटर असेल, 6 किंवा 7.
अगं ज्ञानेश्वराची पालखी करणार आपल्या इथनं यायला पाहिजेत.
त्याच्यामुळे मग म्हणलं
मग आपण पप्पाचं
तू मी ज्ञानीच गाडी जाऊ आपल्या स्कूटीवर.
नाही आपल्या इथून मस्की मोठे सगळे जायचे आता, आजी बापू
नाही हो मम्मी, मला चौघांना घेऊन जमते, आपण चौघ जण जाऊ.
लय गर्दी असती, मग जायचं सगळ्यांनी. इथलं सगळ्यांचं हे जात्यात, पिकअप हे असतात ना, मग ते जात्यात.
मग दात लय हालतो या, दात हालतोय.
कुठलं दात हलतोय वय, मग हलू दे, दात पडणारच की आता, दात पडायचं वय झालं की तुझं.
अगं 3-4 दात राहिल्यात माझं पडायचं, 4.
हा पडायचं राहिल्या तिथं, दुधाचं दात पडायच्यात आता, अजून पडायचं राहिल्यात थोडस.
माझ तर अजून लय दात पडले नाही तर.
हा
अण्णा तू नववीला गेलाय, काय बोलतोय? तुझा दात पडलं नाही तुझं?
मम्मी माझं ओके मधला एक दात आहे ना, ती 3 वेळा पडून उगवलाय, 3 वेळा.
तसं शक्य आहे का? एकदा दात पडला परत उगावतो का?
खरंच म्हण,
एकदा उगवून आले काय तरी तुझं बोलायचं.
खरंच म्हण आलाय,
लय पकवतो अण्णा पण.
शपथ घेऊन सांगतोय आलाय.
खूप वारं सुटलंय हो का. तर उद्या तुम्हाला पालखीचा व्हिडिओ येईलच, बरेच जण
ये
हो मम्मी,
काढतात तसं.
मम्मी, पण उद्या पालखीत नसल्या
18 वर्षापर्यंत दात किती वेळा जरी पडले ना तरी उगावतात.
नाही उद्या आहे की भावनगरला आपल्या इथे यायची. आज बारामतीत गेली की आज मामा ही बक्की सगळी गेली होती पालखीला, उंडवडीत पालखी सकाळी असते आज.
कोण म्हणलं? हो मामा गेलता.
आणि आणि आज बारामतीत
सकाळी उंडवडीत असती आणि दुपारपर्यंत त्या पालखी महामार्गाने MIDCच्या मध्ये जाते का?
बारामतीत मुक्काम असतो आज त्याचा.
तेच की बारामतीत त्या महा
ह्याच्यात काय म्हणतात त्याला, मोतीबागत, मोतीबागत मुक्काम असतो.
आणि तिथनं डायरेक्ट उद्या आपल्या 4 बाजूस तर भावनगरला.
सकाळ काल काटेवाडीत असती, काटेवाडीत रिंगण ही असतं बघायला.
भावनगरला पण असत.
आणि भवानगरला नाही, संसरला.
मग उंटवडी तिथनं जवळ आहे मग आम्हाला त्यांना.
हो अगं मी का नाही गेलती संसरला रिंगण बघायला.
हा, तर असं सगळ्यांना शुभ दुपार. चला झाला असंच एक म्हणलं बसलो होतं आमचं मी तिघच माय लेकरं. चाललाय मस्त पालखीचा विषय. कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. छान काहीतरी कमेंट करा, लाईक करा. तुम्हाला उद्याचं उद्या दाखवते.
म्हणलं आपलं हे साता महिना म्हणलं काय हे कधी कधी आलं? काय म्हणते काय सप्ताह कधी आला?
असं.